जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या शिवण (विरचक) मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरण्यात आला असून नदी काठावरील नागरिकांना जिल्हा प्रशासनातर्फे व मध्यम प्रकल्पतर्फे सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नंदुरबार मध्यम प्रकल्प विभागीय पथक, नंदुरबार या विभागांतर्गत असलेल्या नंदुरबार जिल्ह्यातील तालुक्यातील शिवण (विरचक) मध्यम प्रकल्प या प्रकल्पाच्या धरण व पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे सदर प्रकल्पाच्या पाणी पातळीत वाढ झाली असून सद्यस्थितीत पाणी पातळी दोनशे अडतीस सत्तर मीटर पाणी साठ्याची नोंद झाली आहे. सदर प्रकल्पाची पूर्ण संचय पातळी दोनशे एकोणचाळीस तीस मीटर असून धरण आणि पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. त्यानुसार सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिवण धरणात जिवंत पाण्याचा साठा एकोणीस दहा दशलक्ष घनमीटर मीटर असून प्रकल्पाची एकूण साठवण क्षमता वीस पासष्ट दशलक्ष घनमीटर म्हणजे धरणाचा जवळपास त्र्याण्णव टक्के भरलेले आहे. सध्या धरणाचे दोन दरवाजे उघडण्यात आले असून त्यातून सोळाशे पंचवीस क्युसेस पाण्याचा विसर्ग शिवण नदीपात्रात सुरू आहे. गेल्या चोवीस तासात परिसरात एकोणपन्नास मिलीमीटर पावसाची नोंद झाली. एक जूनपासून आजपर्यंत एकूण सहाशे अडुसष्ट मिलीमीटर पर्जन्यमान झाले असून पाणलोट क्षेत्रात पावसामुळे धरणातील युवा वाढत असून सुद्धा सुरू असलेला पाचशे ब्याऐंशी क्युसेक विसर्ग पुढे वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिवण नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. त्या अनुषंगाने शिवण नदीच्या काठावरील विरचक, पाटलीपाडा, खामगाव, बिलाडी, नारायणपूर, पापनेरपाडा, सुंदरदे, करणखेडा, बद्रीझिरा, राजापूर, भवाली, धुळवद, व्याहूर, नळवेबू, वेलदा, कविठे, नेवाली व इतर गावातील नागरिकांनी नदीपात्रामध्ये गुरढोरे सोडू नये व कोणत्याही मनुष्याने नदीपात्रात जाऊ नये, तसेच नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी असे आवाहन उपकार्यकारी अभियंता नंदुरबार मध्यम प्रकल्प विभागीय पथक, नंदुरबार तसेच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्रशासन यांनी केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.